नमस्कार, मी श्वेता Swami Anubhuti आपल्या YouTube Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ आहे वास्तुशास्त्राशी संबंधित. आता इथून पुढे काही भाग हे आपले वास्तुशास्त्रातल्या प्रत्येक दिशेचं महत्त्व सांगणारे असणार आहेत. तर आज आपण त्याची सुरुवात करत आहोत. बऱ्याच जणांना असे प्रश्न असतात की वास्तू आम्ही बांधतो आहे, कुठल्या दिशेला काय असावं, जर समजा दिशा चुकली असेल तर मात्र त्याचा काय उपाय करावा, आणि असे खूप सारे प्रश्न असतात. घरामध्ये स्थैर्य राहण्यासाठी, फायनान्शियल ग्रोथ होण्यासाठी, घरामध्ये वादविवाद होऊ नये यासाठी, पती पत्नींमध्ये मतभेद होऊ नये यासाठी, किंवा आणखी खूप सारे प्रॉब्लेम, सक्सेस मिळण्यासाठी, मुलांना सक्सेस मिळण्यासाठी कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत याला वास्तुशास्त्रामध्ये खूप सारं महत्त्व आहे. वास्तुशास्त्रामध्ये बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जितक्या आपल्याला शक्य होतील तितक्या गोष्टी जर आपण अंमलात आणल्या तर तुम्हाला खूप बदल जाणवून येतील. खूप साऱ्या गोष्टी, झाडं आहेत, दिशा आहे, दिशांना काय काय हवं, स्वयंपाकघर कुठे हवं, बेडरूम कुठे हव्या, मेन डोर कुठे हवं, दारातून आत आल्यानंतर काय हवं, कोणती बाजू, कोणत्या खिडक्या कुठे असाव्यात, किंवा अशा बऱ्याच गोष्टी जेव्हा आपण फॉलो करतो घर बांधताना तिथे खूप सारं सौख्य, समृद्धी नांदते. पण काही ठिकाणी आपण जेव्हा फ्लॅट घेतो बऱ्याच वेळेला काही गोष्टी शक्य नसतात, त्यावेळेस कुठल्या रेमेडीज करायच्या या गोष्टी सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. लवकरच या गोष्टी तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळतील. स्वामी सेवेकरी या सगळ्या गोष्टींना फॉलो करतात, तुम्हीही त्यांच्यासोबत जुळा आणि तुम्हीही त्यांच्यासोबत या गोष्टी फॉलो करा. स्वामी तुमच्या मार्गामध्ये कधीच अडचणी येऊन देणार नाहीत, त्यांचा आशीर्वाद तुमच्या सोबत कायम असेल. तर आज आपण पाहणार आहोत ईशान्य दिशा. आता ईशान्य दिशेबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ईशान्य दिशा म्हणजे महादेवाची दिशा असं म्हटलं जातं. महादेवाचा वास या दिशेत असतो. ईशचं तत्व, ईश म्हणजे ईश्वर, ईश्वराचं तत्व या दिशेवर असतं. आणि लक्ष्मी, अष्टलक्ष्मी ही आठही दिशेला असते. या आठही दिशांमध्ये संतान लक्ष्मी जी आहे ती तुमची या ईशान्य दिशेला असते. आता ईशान्य दिशा ही कोणती, कशी ओळखायची, तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण याच्यामध्ये जी पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये येते ती दिशा म्हणजे ईशान्य दिशा.
या पद्धतीने तुम्हाला ईशान्य दिशा ओळखायची आहे. तुम्ही कंपास लावू शकता, गुगलवरती कंपास आहेत. घरामध्ये प्रवेश करताना मुख्य द्वार तुमचं कुठं आहे त्या ठिकाणी तुम्ही उभं राहून ईशान्य दिशा पाहू शकता. आणि या ईशान्य दिशेला तुम्हाला काय ठेवायचं आहे, आता मगाशीच मी सांगितलं तर ईशान्य दिशा म्हणजे ईश, ईश्वर, ईश्वराचं स्थान, महादेवाचं स्थान. म्हणून ईशान्य दिशेला जर तुम्ही तुमचं देवघर ठेवलं तर हे खूप तुम्हाला आयुष्यामध्ये संपन्नता देईल. तुमच्या घरामध्ये सतत पॉझिटिव्हिटी राहील आणि शांतता, प्रसन्नता हे तुमच्या घरामध्ये असेल. आणि ईशान्य दिशेला देवघर असल्याने देवाचे आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्या घरातल्या लोकांवर असेल. तर ईशान्य ही दिशा देवाची असते, देवघराची असते, देवालयाची असते. तिथे खूप सुंदर पद्धतीने तुम्ही देवघर ठेवू शकता, ते सजवू शकता. त्यानंतर कलश. देवघरामध्ये आपण कलश ठेवतो कारण ईशान किंवा ईशान्य ही दिशा ही जलतत्वाची आहे. जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी कलश स्थापन करता त्यावेळेस तुमचं घर, तुमच्या घरातल्या लोकांचे विचार ह्या बॅलन्स्ड राहतात आणि जलतत्व असल्यामुळे हे शांत, स्थिर असं हे ठिकाण असतं. या ठिकाणी जर बसून तुम्ही मेडिटेशन केलं, ध्यान केलं तर ते ध्यान किंवा तुमचं मन हे लगेच हे ईश्वराशी कनेक्ट होतं. तिथे तुमचं ध्यान खूप सुंदर लागतं, मेडिटेशन खूप सुंदर होतं. त्यामुळे ईशान्य दिशेला जर बसून तुम्ही प्रॉपर मेडिटेशन केलं तर तुमचं मेडिटेशन हे सक्सेसफुल होतं. तुम्हाला दररोज तिथे बसण्याची इच्छा होते आणि मेडिटेशन करण्याची सुद्धा इच्छा होते. तुमची मेडिटेशनची पॉवर वाढते, ध्यानाची पॉवर वाढते आणि तुमच्या मनातून, तुमच्या अंतर्मनातून, सबकॉन्शियस माइंडमधून तुम्ही ईश्वराशी लगेच कनेक्ट होता. असं हे जलतत्वाचं आणि ईशतत्वाचं स्थान आहे. त्यामुळे ईशान्य दिशेला आपल्या या वास्तूमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. ईशान्य दिशेला देवघर ठेवा. आता ईशान्य दिशेला काय असू नये? बघा, ईशान्य दिशेला काय असणं तुम्हाला त्रासदायक ठरतं, तर स्वयंपाकघर असणं त्रासदायक ठरतं. आता का? तर स्वयंपाकघर जेव्हा आपण ईशान्य बाजूला ठेवतो, मगाशी मी सांगितलं की ती जलतत्वाची जागा आहे आणि जर आपण तिथे अग्नी पेटवला तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, त्रास, कटकटी या होत राहणार आहेत. अग्नेय तिथं आला तर तो अग्नी किंवा त्या अग्नीपासून बनणारं जेवण, अन्न हे तुमच्या शरीरामध्ये जेव्हा जाईल तेव्हा त्रास होईल. तुमची फायनान्शियल ग्रोथ कधीच होणार नाही. तुम्हाला सतत अडचणी येत राहतील. तुमचा महिन्याचा पगार आला आणि तो महिन्याचा पगार महिना एंड व्हायच्या आत तुमचा पगार संपला अशी परिस्थिती निर्माण होईल. मग हा पैसा कसा जातो तर आजारपण येतात, घरामध्ये कुणाचं काय कुणाचं काहीतरी निघत असतं, सतत न सतत तुमचा खर्च होत असतो, तुमच्या खिशामध्ये पैसा शिल्लक राहत नाही. तर अशा बऱ्याच गोष्टी तुमच्या होतात जेव्हा तुमचं स्वयंपाकघर हे ईशान्य बाजूला असतं. आता बेडरूम, तुमचे बेडरूम सुद्धा ईशान्य बाजूला नसावी, कारण बेडरूममध्ये आपण झोपतो तिथलं तत्व वेगळं असतं. त्यामुळे ते तत्व जेव्हा जलतत्वाशी क्रॉस करतं त्यावेळेस तुमच्या घरात अडचणी सुरू होतात आणि हे परिणाम तुमच्या हेल्थवर दिसून येतात. तसंच घरातला कर्ता पुरुष किंवा कर्ती स्त्री ही जेव्हा त्या बेडरूममध्ये त्या बेडवर झोपते त्यावेळेस तिला हेल्थ इश्यू होतात, त्या पुरुषाला हेल्थ इश्यू होतात, त्रास होतो, त्यांचं डोकं चालत नाही, कोणत्याही कामात यश मिळत नाही आणि पती पत्नीमध्ये मतभिन्नता निर्माण होते, मतभेद निर्माण होतात. मग त्याचे रूपांतर भांडणात, कटकटी, वाद याच्यामध्ये होतात आणि ते दोघं एकमेकांपासून दुरावले जातात. त्यामुळे घरातल्या ईशान्य बाजूला बेडरूम कधीही नसावं. तसंच ईशान्य बाजूला कटिंग्स नसावेत. म्हणजे काही लोकांच्या घरामध्ये ईशान्य बाजूला कट मारलेला असतो आणि तिथून पुढे गॅलरी केलेली असते किंवा कट मारून तिथून पुढे वेगळी काहीतरी जागा ती यूज केली जाते. तर अशा पद्धतीने कटिंग्स हे त्या कोपऱ्याला किंवा ईशान्य बाजूच्या कोपऱ्याला कधीही नसावेत. बाल्कनी वगैरे असं काहीही तुम्हाला तिकडे करायचं नाहीये, कारण ईशान्य बाजूला कटिंग नसावं. तुम्ही कटिंग इतर बाजूंना करू शकता, पण ईशान्य बाजूला तुमच्या घरातला कट मारायचा नाही. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईशान्य बाजू म्हणजे जेव्हा आपण वास्तुपुरुष पुरतो किंवा घराची वास्तुशांती होते आणि आपण वास्तुपुरुष पुरलेला असतो, तसं डोकं जे असतं ते ईशान्य बाजूला आपण ठेवतो. पुरताना तसं डोकं ईशान्य बाजूला ठेवतो आणि मग बघा, आपण डोक्यावर जर भार दिला तर काय होतं, डोकं काम करायचं चालत नाही. जशी वास्तुपुरुषाची अवस्था होते तशी घरातल्या पुरुषांची, घरातल्या व्यक्तीची, कर्ता पुरुषाची अवस्था होत असते. त्यामुळे जर वास्तुपुरुषाच्या डोक्यावर तुम्ही भार दिला तर ती आपल्याला साथ कशी देईल, तर हे लक्षात ठेवायचं आहे. तुमच्या डोक्यावर जर एखादा हंडा दिला तर तुम्हाला तो हंडा 5 मिनिटं तुम्ही कॅरी करू शकता. 5 मिनिटाच्या वर तुम्हाला तो जड लागायला लागतो. कधी हंडा उतरून मी खाली ठेवते असं तुम्हाला होऊन जातं. त्यामुळे तुम्हाला डोक्यावरती भार घेऊन चालायचं नाहीये. यासाठी डोक्यावर भार येईल असं कोणतीही जड वस्तू तुम्हाला या ठिकाणी ठेवायची नाहीये. म्हणजे घरातला बेड, कपाट अशा जड जड वस्तू तुम्हाला ईशान्य बाजूला कधीच ठेवायच्या नाहीत. तर ईशान्य बाजूला बेस्ट वे तुम्ही देवघर करा. जर तुमच्या घरामध्ये ऑलरेडी सगळ्या वस्तूंची मांडणी झालेली असेल तर ईशान्य बाजूला ॲटलिस्ट तुम्ही सगळं रिकामं करू शकता. जड वस्तू तिथनं काढून तुम्ही साईडला ठेवू शकता आणि एक छोटासा कलश किंवा पाणी तुम्ही तिथे ठेवू शकता. आणि तुम्ही जर तिथे एखादा फोटो जरी लावलात तरी त्याची एनर्जी तुम्हाला मिळत राहील. तर या पद्धतीने तुम्ही ही छोटीशी रेमेडी तिथे करू शकता. तर अशा पद्धतीने वास्तुशास्त्रामध्ये ईशान्य बाजूला खूप जास्त महत्त्व आहे. आणखीन बऱ्याच गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या आहेत ईशान्य बाजूच्या किंवा त्याच्या रेमेडीजच्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त झाला का, हे मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कारण अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त महत्त्वाचं कार्य करतात किंवा आपण जिथे चुकतो तिथे मार्ग सापडतो. एखादा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर सापडतं. त्यामुळे या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये फॉलो करण्यासाठी, चुका टाळण्यासाठी तर हे व्हिडिओ तुम्ही नक्कीच दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा. तर तुमच्याकडून ही एक सेवा घडेल, काहीतरी केल्याचं समाधानही तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या दिशेबद्दलची माहिती घेऊन. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये अजून काय हवं आहे किंवा तुमचं काही चुकलंय का, तुमच्या काही घरात प्रॉब्लेम आहे का, हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.